कडून शेतकऱ्यांना अद्याप देखील मदत नाहीये. विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. सरकार शेतकरी विरोधी आहे अशी टीका देखील विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर केली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून अवकाळी पाऊस पडत असल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी आर्थिक अडचणीत येण्याची शक्यता आहे, तरी देखील सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीये. सरकार हा शेतकऱ्यांना आर्थिक मदत करत नाहीये असा आरोप हा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. अद्याप पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले नाहीयेत. 4 दिवसापासून राज्यामध्ये अवकाळी पावसाचं थैमान पाहायला मिळतोय. अवकाळी पावसानं विविध जिल्ह्यांमध्ये पिकांचं नुकसान केलेलं आहे आणि आर्थिक नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावेत असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
साधे पंचनामे करण्याची सुद्धा गरज या सरकारला भासली नाही, तसे आदेश सुद्धा दिलेले नाही. मग तिकडे द्राक्ष असतील, इकडे भाजीपाला असेल मोठ्या प्रमाणात, गारपीट झाली, अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास हिरावला गेला. अरे मदत नंतर करा, पण पंचनाम्याची तरी किमान तसदी घ्या. पण ते सुद्धा हे सरकार करत नाही आहे. इतकं निर्ढावलेलं आणि शेतकरी विरोधी सरकार या खुर्चीवर बसलेलं आहे.